सो हाय, मी तुमची अवनी. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आम्ही खूप म्हणजे खूप नंतर दिवसानंतर ब्लॉग बनवत आहोत, त्यासाठी खूप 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 सॉरी. आणि आता आम्ही जाणार आहोत आईकडे, तर पुढचं मम्मी बोलेल.
सो आज सॅटर्डे आहे आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे अक्षय गेलाय पिकनिकला. आम्हाला नाही घेऊन गेला, म्हणजे आम्हाला घेऊन गेला नाही इन the sense तो त्याच्या मित्रांसोबत गेलाय. पूर्ण बिल्डिंगमधले सगळे आमचे म्हणजे आमचे जे त्याचे फ्रेंड्स आहेत त्याच्यासोबत गेलाय तो कर्जतच्या रिसॉर्टला. सो आता आम्ही दोघीच आहोत आणि आंघोळ पण खूप लेट आणि आज एकदम सगळं आरामात, इतका आराम आहे की झोपूनच दिवस काढलाय. बाकीची सगळी कामं आता संध्याकाळी केली आहेत आणि ब्लॉग पण संध्याकाळी स्टार्ट केलाय. रोज नाही जमत कारण मी व्हिडिओ काढायलाच विसरून जाते सकाळचं. मी तुम्हाला ऑफिस वगैरे पण मला दाखवायचं आहे, बट विसरून जाते मी त्या कारणामुळे. आणि आता तो नाही आहे तर मग आता आम्ही आईकडे चाललोय, म्हणजे माझ्या मम्मीकडे चाललोय. दुपारी जेवलो घरीच, आता मम्मीकडे जाणार आहे आणि मग रात्री जेवून वगैरे येऊ. सो तो एकटाच गेलाय, आम्हाला पण जायचं होतं पण आम्ही नेक्स्ट टाइम जाऊ. बघू आता कसं आम्हाला कधी वेळ पण नाही बोलता येणार कधी, म्हणजे आम्ही कधी जाऊ, आमची वेळ कधी येईल जायची माहिती नाही. ठीक आहे, पण तो गेला, तो कधीतरी म्हणजे मला वाटतं वर्षातून एकदा फर्स्ट टाइमच तो गेला असेल.
माझी नाही तुझी. एकदा दोनदा, एकदा दोनदा, एकदा दोनदा.
नाही नाही, पिकनिकला तर तो मागच्या वर्षी पण, म्हणजे ह्या जी त्याचा तो आत्ताचा जो ग्रुप आहे त्यांची पिकनिक दरवर्षी असते. म्हणजे दरवर्षी ह्याच्यामध्ये ती रिसॉर्टला जातातच, पाऊस पडला की ते जातातच.
ए, घरात पाऊस पडतोय.
तर मागच्या वर्षी नव्हते गेलेले, तो नव्हता गेलेला, बाकी सगळे गेले होते. तर ह्या वर्षी तो गेलाय. त्याला बोलली होती व्हिडिओ काढ, माहिती नाही. आणि आता फोन करतो, फोन पण उचलत नाही, कदाचित इकडे गेला असेल स्विमिंग पूलमध्ये.
खिडकी बंद करतो.
आम्ही कधी जाऊ काय माहिती ना अवनी.
मी नाही जाऊ शकत.
सो आता मम्मीकडे अवनी जाऊन आली पिकनिकला. अवनीची पिकनिक खूप छान झाली ना.
<laughs>
अवनी जाऊन आली पिकनिकला, मीच नाही गेली, मीच घरी आहे.
फक्तच नाही जाऊ.
सॅटर्डे संडे, सॅटर्डे तर खूप चांगला गेला म्हणजे आतापर्यंत, कारण फक्त आराम केला, जास्त काही मेहनतीची कामं नाही केली. विचार केला होता थोडी साफसफाई करेन, पण एवढा कंटाळा आलेला की मग असं वाटलं की जाऊ देत, आराम केलेलाच बरा, म्हणून आरामच केला. हिचं काय डान्स काम. सो आता बत्ती वगैरे लावली देवाची सगळी व्यवस्थित छानपैकी.
आणि आज माझी स्कूल होती, सॅटर्डे आहे, इंग्लिश मीडियमला ना सुट्टी असते, पण आमच्या टीचरनी माहिती नाही कशाला मेसेज टाकला.
मेसेज टाकला म्हणजे हेवी रेन होतं, म्हणजे हेवी पाऊस होता तेव्हा सुट्टी दिली होती. तर मग अभ्यासाचं नुकसान झालं होतं, तर म्हणून मग त्यांनी परत ठेवलं, म्हणजे आज सॅटर्डेला स्कूल ठेवली होती.
त्याचा होमवर्क
बरोबर आहे ना, साहजिकच आहे.
ती पुशअप मारते.
आता एक्झाम येईल, आता नेक्स्ट मंथमध्ये गणपती आहेत, गणपतीनंतर मग लगेच एक्झाम, गणपतीच्या आधी I think so exam येईल, मग तेवढं कव्हर करणं जरुरी आहे. आता थर्डला गेल्यात मॅडम, अभ्यास काहीच नाही आहे,
करते मी अभ्यास.
फक्त डान्स क्लास आणि स्कूल.
तू सांग,
स्कूलला जायला पण आता खूप कंटाळा येतो मॅडमना.
म्हणजे झोप मोड होते ना बाप्पा, मला सकाळी लवकर उठतात, मला इकडे सोडतात.
रुटीन चेंज झालंय. मी होती तेव्हा तिला 11 वाजता उठवायची, पण आता तो घरी असतो, त्याला पण जायचं असतं, सगळं आवरायचं असतं, तो सगळं आवरून जातो घरातलं, त्याच्यामुळे तिला लवकर उठवतो. तर तिला ते लवकर उठलेलं नको आहे, त्यामुळे मॅडमना मला म्हणतात घरी बस घरी बस, सोड जॉब. पण जॉब सोडून थोडी चालणार आहे. ठीक आहे, असो आता आम्ही निघतोय मम्मीकडे जायला. मम्मीने आता काय जेवण बनवणार आहे माहिती नाही. सो चल जाऊया, निघूयात ना. मला ना डान्स बघून बघून इथं कंटाळा यायला लागला, नुसतं दिवसभर तेच चालू असतं. क्लासला नाही आज गेली
मग तू जॉबलाच आहे, मग जॉबला जातो, मग माझा डान्स नाही बघ.
जॉबला फक्त उलट कसं बोलायचं ना ते हिच्याकडून शिकायचं, मॅडमकडून.
नाही हो. असं नाही, असं नाही, मम्मीला जॉब इम्पॉर्टंट आहे.
रील्स बनवायचे पण काय यार, माझा फोनचा एवढा इश्यू आहे ना, काय सांगू आता, मलाच कंटाळा आला त्या फोनचा इश्यू इश्यू बोलून बोलून. आता पण रील्स करत होतो पण तो बॅक कॅमेरा आता चालू होत नाही, मध्येच तो फ्रंट चालू होत नाही, मध्येच तो बॅक चालू होत नाही, काय माहिती. ठीक आहे, असं चल निघतो आता आपण, निघूया चल.
मध्येच सो मी कपडे चेंज केलेले आहेत, कारण की आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा खूप जोरात पाऊस आला अचानक आणि आमचे दोघांचे पण कपडे म्हणजे भिजलेले आहेत. आणि मम्मीने तर कपडे काय चेंजच नाही केले, पण मला एवढी थंडी वाजत होती ना म्हणून मी चेंजच केले कपडे. बघा, मी पहिला पर्पल टॉप घातलेला, पण आता मी तो नाही घातला आणि मी केस पण बांधून घेतली कारण की खूप थंडी वाजत होती. आणि मी चादर पण घेतली, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं आहे, त्याच्यामुळे मग मी कपडे चेंज केले. बाबा एवढी थंडी वाजत होती ना म्हणला. माझं ठरलं तर मग कोणाचा कोणाचा फेवरेट म्हणजे आहे ना सिरियल, त्यांनी कमेंट करा माझं फेवरेट सिरियल ठरलं तर मग. आणि घरोघरी मातीच्या चुली, कारण की त्यात दीप आहे, रंग माझा वेगळा. मी जर तो कार्यक्रम म्हणजे बघत असाल, म्हणजे <laughs> माझी मम्मी बघते मी बोलते ते <laughs> रंग माझा वेगळा पहिला मला खूप आवडायचा आणि त्याच्यामध्ये दीपा पण होती, ती घरोघरी मातीच्या चुलीमध्ये पण आहे ती. मला तो सिरियल पण खूप आवडतो आणि मस्त असतं. सो आता पण ठरलं तर मगच लागला आहे, मी आता तो बघते. आणि खूप थंडी आहे, खूप. माझ्या आईच्या घरी एवढी थंडी वाजते ना, जेवढी आमच्या घरात थंडी नाही वाजत तेवढी इकडे वाजते. आणि हे माझे बाबा बोला काहीतरी, हाय बी बोला, हाय हाय बोला, हाय.
काय? हाय.
माझी आई आतमध्ये किचन मध्ये हसते.
कुठे चाललात तुम्ही? हा? कुठे चाललाय? काय राऊंड मारून येतात बाबा. तोपर्यंत आम्ही दोघं जेवून घेतो. सो चला, बाय. ए बाय नाही, ब्लॉग संपत नाही. आम्ही फक्त आजच बाय बोलते मी तुम्हाला.
अवनी मॅडम जेवायला बसल्यात. आता माझं जेवायची बारी आहे. झालं पण जेवून. भात घ्यायचा आहे कंपल्सरी, कळालं का? आणि भात पण देईला. असं आयतं फक्त आईच्या घरी आल्यावरतीच भेटू शकतं ना अवनी? आईच्या घरी आल्यावर असं आयतं भेटतं ना. हे कर, तुला ऐकायला नाही का म्हणलं? Happy birthday Avni. Cake सांगितलेला कोणता आणलाय कोणता? हा केक नव्हता सांगितलेला आणायला.
चल खा आता.
अरे बाबा, बरोबर.
रडून रडून दमली ना अवनी. आता आंबा खाते, झोपायची तयारी. हाव रे.
दुसऱ्या दिवशी संडे होता आणि आमच्यासाठी मम्मीने मच्छी बनवली होती. पापलेट आणि बोंबील होते आणि जेवण खूप छान झालं होतं. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मी घरी आली आणि मग आणि व्हिडिओ खूप लेट पोस्ट करते because ऑफिसमुळे आणि कामामुळे एडिटिंग करायला मिळाली नाही, त्यामुळे लेट पोस्ट करते व्हिडिओ.
सो मम्मीच्या घरून आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. दुपारीच आली होती मी आणि अवनीला वगैरे क्लासला सोडलं, डान्स क्लासला. आणि मग जे कपडे इकडे राहिले होते, बूट वगैरे घरी होते, शूज, सो ते पण मी देऊन आली. त्यानंतर घरी आली, थोडा वेळ मोबाईल बघितला, झोपली आणि आता उठली. स्वतः अक्षय पण येतोय, तो पोचेल 6:30 7पर्यंत तो पोचेल घरी. त्यानंतर आता चहा वगैरे पिते आणि बाकीची पुढची तयारी करते. 2 दिवस मस्त खूप सारा आराम होता, काम नव्हतं. मम्मीच्या घरी होते त्याच्यामुळे सगळं काम तीच करत होती. फक्त थोडंफार वरचा कचरा काढणं, लादी पुसून देणं तेवढंच फक्त मी केलं, बाकी सर्व तीच करत होती. माझ्या घरचं पण जास्त काही काम नव्हतं मला. दोन अक्षय नव्हता त्याच्यामुळे जेवणाचा एवढा लोड नव्हता माझ्यावरती. सो त्याच्यामुळे सगळं 2 दिवस खूप सारा आराम केला आहे आणि आता उद्या सकाळी कामाला जायचं आहे. आणि त्यानंतर मग मंगळवारी माझा बड्डे पण आहे, पण ते नंतरची गोष्ट आहे. पण माझी आजी आहे, माझ्या मम्मीची आई, तिचं 25वं वर्ष श्राद्ध आहे. सो ते आम्ही खूप छान करणार आहोत. सगळ्यांना रिलेटिव्ह, तिच्या आजूबाजूला जी लोकं राहत होते त्या सगळ्यांना बोलवून करणार आहोत, म्हणजे भटाकडूनच ती पूजा करून घेणार आहोत. सो तर तो असणार आहे तो दिवस. आणि दुसऱ्या दिवशी पण मी सुट्टी घेतली आहे, कारण का त्या दिवशी खूप पाहुणे आणि या सगळ्या गोष्टी असतात. माझ्या मावशीच्या घरी या सगळ्या गोष्टी करणार आहोत. सो ते पण मी दाखवेनच तुम्हाला.
असं असणार. त्याच्यामुळे मला मग उद्याचे दिवस कामाला जायचे, मग परत 2 दिवस सुट्टी, त्यानंतर पुन्हा 2 दिवस जायचं, त्याच्यानंतर परत मग सुट्टी. बहुतेक या सॅटर्डेला बोलवतील कदाचित काम असेल तर, कारण का एंडिंगचे सॅटर्डे काम असतं, त्याच्यामुळे बोलवतात. पण बघू, अजून काय सांगितलेलं नाही आहे यायचं नाही यायचं, डिपेंड्स ऑन वर्कवर असणार आहे. सो आता हा छोटासा व्हिडिओ होता, तो मी आता इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि 800 सबस्क्रायबर झालेत, पण वॉच टाईम अजून थोडा कमी आहे. मला माहिती नाही 1000 सबस्क्रायबर कधी बोलते कधी होतील पूर्ण, बट ट्राय करेन. ॲक्च्युली फोनचा पण खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे रोज मी व्हिडिओ आणि हे करू शकत नाही. पण ठीक आहे, असो, लवकरात लवकर नवीन मोबाईल घ्यायचा पण प्रयत्न करणार आहे. तर मग जर तुम्हाला हा आवडत असेल तर व्हिडिओ प्लीज एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा, because नवीन यूट्यूबरसाठी एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा असतो पुढे जाण्यासाठी. आणि असं नाही की मलाच पुढे जायचं आहे, अजून खूप सारे यूट्यूबर्स आहेत ज्यांना या फील्डमध्ये पुढे जायचं आहे, तर त्यांना पण सपोर्ट करा. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. त्याच्यात जास्त काही हे नसतं, एडिटिंग आणि व्हिडिओज ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात, थंबनेल वगैरे. सो प्लीज जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब प्लीज नक्की करा आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. बाय.